रंग बावऱ्या स्वप्नांना सांगा हरे सांगा, कुंद कळ्यांना वेलींना सांगा हरे सांगा.
अखेर सिनेविश्वातल्या लाडक्या दगडूला त्याची खरी प्राजू भेटलीच. होय, मी बोलतेय ते अभिनेता prathamesh parab विषयी. कालच 14 फेब्रुवारीला म्हणजेच व्हॅलेंटाईन्स डेच्याच दिवशी प्रथमेशचा साखरपुडा पार पडलाय. अगदी थाटामाटात सस्नेह सगळ्याच नातेवाईकांना आणि मित्रमैत्रिणींना बोलावत दोघांनीही साखरपुडा केलाय. विधिवत आणि अंगठी घालत दोघांचीही एंगेजमेंट झाली.
कोणासाठी क्रश, कोणासाठी वंडर बॉय, कोणासाठी क्रश, कोणासाठी वंडर बॉय, प्राजूचा दगडू, मिनीचा गण्या, या सगळ्या लिस्टमध्ये लोकमत फिल्मीच्या प्रेक्षकांनो थोडासा पॉज घ्या, कारण आता मी प्रथमेशच्या आयुष्यात आले. सो सगळ्या मुलींनो चला हवा येऊ द्या.
क्षितिजा घोसाळकर असं प्रथमेशच्या होणाऱ्या पत्नीचं नाव आहे. पण तुम्ही दोघांची युनिक डिझाईनची एंगेजमेंट रिंग पाहिली आहेत का? आता तुम्हीच पहा का हटके आहे ही डिझाईन. दोघांच्याही नावाची पहिली अक्षरं या अंगठीत पाहायला मिळत आहेत.
रंग बावऱ्या स्वप्नांना सांगा हरे सांगा, कुंद कळ्यांना वेलींना सांगा हरे सांगा. हे भास होती कसे, हे नाव ओठी कुणाचे, का सांग वेड्या मना, मला भान नाही जगाचे, मला वेड लागले प्रेमाचे, मला वेड लागले प्रेमाचे, प्रेमाचे, प्रेमाचे.
क्या बात है.
तेव्हा प्रथमेश आणि क्षितिजाची ही हटके एंगेजमेंट रिंग तुम्हाला कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि मराठी कलाविश्वातील अशाच नवनवीन घडामोडी आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा लोकमत फिल्मी.